तुम्हाला हे माहिती आहे का, जेवढे पण आजार आहेत त्या आजारामध्ये दोन गोष्टी कॉमन असतात. पहिली गोष्ट म्हणजे इन्फेक्शन आणि दुसरी गोष्ट म्हणजे इन्फ्लामेशन. इन्फेक्शन म्हणजे ह्यालाच मराठीमध्ये संसर्ग असं म्हणतात, तर इन्फ्लामेशनला दाह असं म्हणतात. जेव्हा हे इन्फेक्शन किंवा इन्फ्लामेशन तोंडामध्ये असतं तेव्हा त्याला मेडिकल टर्ममध्ये स्टोमॅटायटिस असं म्हटलं जातं. जेव्हा हे इन्फेक्शन किंवा इन्फ्लामेशन घशामध्ये असतं तेव्हा त्याला फॅरिंजायटिस किंवा लॅरिंजायटिस असं म्हटलं जातं. जेव्हा हे इन्फेक्शन फुफ्फुसांचं असतं तेव्हा त्याला ब्रॉन्कायटिस असं म्हटलं जातं. जेव्हा हे इन्फ्लामेशन पोटाचं असतं तेव्हा त्याला गॅस्ट्रायटिस असं म्हणतात. जर पुरुषांमध्ये प्रोस्टेट नावाच्या ग्लँडचं जर इन्फ्लामेशन असेल तर त्याला प्रोस्टेटायटिस असं म्हटलं जातं आणि स्त्रियांमध्ये जर गर्भपिशवीचंच म्हणजे युट्रसचं इन्फेक्शन असेल तर त्याला एन्डोमेट्रायटिस असं म्हटलं जातं. ह्या इन्फ्लामेशनची पाच सायन्स असतात. म्हणजे जो दाह होत असतो तो आपण कसं ओळखायचं की ते ह्या ऑर्गनला दाह किंवा त्याचं इन्फेक्शन झालेलं आहे. तर पहिलं कारण म्हणजे रेडनेस, म्हणजे हा जो भाग असतो तो लाल दिसतो, त्याच्यावर लालिमा आलेला दिसतो. दुसरं म्हणजे हीट, जर त्या पार्टला टच केला तर तो तुम्हाला गरम लागतो. तिसरं म्हणजे पेन, जर तुम्ही ह्या पार्टला पार्ट बघितला तर तिथे असह्य वेदना चालू झालेल्या असतात ज्या आपण सहन करू शकत नाही. चौथा याचा जो गुणधर्म आहे तो म्हणजे स्वेलिंग, ज्या पार्टला इन्फ्लामेशन झालेलं असतं तिथे स्वेलिंग दिसतं. तर ही चार सायन्स आहेत की रेडनेस, हीट, पेन आणि स्वेलिंग, याच्यावरून आपण ओळखू शकतो की ह्या पार्टचं इन्फ्लामेशन चालू आहे. तर आपण काय करतो की गुगलवर सर्च करून अशा वेळी इन्फ्लामेटरी मेडिसिन्स घेतो, जसं की डायक्लोफेनॅक, पॅरासिटामॉल, किंवा आपल्या अर्धवट नॉलेजने आपण मेडिकलमध्ये जाऊन अँटी इन्फ्लामेटरी किंवा अँटीबायोटिक्स अशा प्रकारच्या गोळ्या घेतो. पण ह्याच्यासाठी आयुर्वेदामध्ये एक अतिशय उत्कृष्ट रेमेडी सांगितलेली आहे. जर तुम्ही हे रेमेडी ट्राय केलात तर ते तुम्ही नॅचरली हे इन्फेक्शन किंवा इन्फ्लामेशन पाच दिवसात कंप्लीट क्युअर करू शकता, अतिशय उत्कृष्टरित्या सहज सोप्या पद्धतीने. तर ह्याचं आयुर्वेदामध्ये असं एक सांगितलं जातं की गुडूचीची एक काडी घ्यायची आहे. गुडूची नावाची एक वनस्पती मिळते, त्याची एक बोटाएवढ्या लांबीची लांबीचा तुकडा घ्यायचा आहे. त्याचे तुकडे करून ते एक ग्लासभर पाण्यात चांगलं उकळायचे आहेत. जेव्हा हे ग्लासभर पाणी उकळून उकळून अर्धवट राहतं, जेव्हा त्याचा क्वाथ म्हणजे काढा तयार होतो तेव्हा हे पाणी गाळून घ्यायचं आहे. हे पाणी गाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक पाच ग्रॅम खडीसाखर घालायची आहे आणि पाच ग्रॅम मुलेठी चूर्ण, ज्याला ज्येष्ठमध असं म्हटलं जातात, ते हे पा पाण्यात घालून ते पाणी मिक्स करून सकाळी एक अर्धा ग्लास, दुपारी आणि रात्री असं तीन वेळा तुम्ही हे काढा प्यायचा आहे. प्रत्येक वेळी पिताना हा काढा तुम्ही फ्रेश करून घेणं गरजेचं आहे, तरच त्याचे जे पूर्ण आरोग्यवर्धक बेनिफिट्स असतात ते तुम्हाला मिळू शकतात आणि तुमचं इन्फ्लामेशन तीन ते पाच दिवसामध्ये कंप्लीट कमी होऊ शकतं. ते पण अतिशय नैसर्गिकरित्या. मेडिकलमध्ये ज्या तुम्ही गोळ्या खातात त्या गोळ्या केमिकल.